काश्मीरमधील पहलगामामध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर भय्याड हल्ला केला. दहशतवाद्यांच्या गोळीबारात 27 पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये महाराष्ट्रातील पर्यटकांचाही समावेश आहे. पहलगाम इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात डोंबिवली शहरातील राहणाऱ्या हेमंत जोशी, संजय लेले आणि अतुल माने या तिघांचा मृत्यू झाला आहे. त्यांना शासन स्तरावरून सर्वतोपरी मदत केली जात आहे. याच पार्श्वभूमीवर कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सूचनेनुसार त्यांचे सहाय्यक अभिजित दरेकर आणि शिवसेना कल्याण उपजिल्हा प्रमुख राजेश कदम हे मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांच्या कुटुंबियांना घेऊन श्रीनगर इथे दाखल झाले आहेत. तर मृतांचे पार्थिव ताब्यात घेऊन श्रीनगर विमानतळ इथे आणण्यात आले आहे.